नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, येत्या 30 तारखेला घाटावरील पहिलं बिनजोडचं भव्य दिव्य मैदान फलटण या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. परंतु मित्रांनो, काही कारणास्तव हे मैदान आता कॅन्सल करण्यात आलं आहे. तर सबंध महाराष्ट्रातील बैलगाडा मालकांनी नोंद घ्यावी आणि अपडेट स्वतः बैलगाडा संघटनेचे, अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे संस्थापक आणि अध्यक्ष पैलवान विलास देशमुख सर यांनी दिली आहे. तर मित्रांनो, समोर बघताय, स्वतः पैलवान विलास देशमुख सरांनी हा मेसेज केला आहे. 30 तारखेचा फलटणचा मैदान कॅन्सल करण्यात आला आहे. सर्व बैलगाडा मालकांना, मित्रमंडळींना एक विनंती आहे की मला कॉल करू नका, मी दवाखान्यात आहे. तर मित्रांनो, काल तुम्हाला माहितीच असतील, हिंदकेसरी सर्जा बैलाचे मालक निंबाळकर सर यांच्यासोबत जी काही घटना घडली आहे त्याच्यामुळे कदाचित हे मैदान कॅन्सल करण्यात आलं आहे. तर मित्रांनो, ही अपडेट जे कोणी या मैदानात येणार आहेत बैलगाडा मालक, त्यांना ही व्हिडिओ शेअर करा आणि रणजित निंबाळकर सर लवकर बरे व्हावेच हीच आपली बैलगाडी प्रेमींची एक प्रार्थना. तर मित्रांनो, याच्या पुढे जर कोणती अपडेट आली तर मी तुम्हाला सांगेल, पण सध्या तरी ही अपडेट आली आहे की फलटणचं बिनजोडचं मैदान कॅन्सल करण्यात आलं आहे. आणि व्हिडिओ मित्रांनो जास्तीत जास्त शेअर करा, बैलगाडा मालकांपर्यंत पोहोचवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.